अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे झाडू जो असतो, झाडूविषयी म्हणजे सांगणार आहे आणि संपूर्ण माहिती जाणून घ्या. कारण आता आपलं लक्ष्मीपूजन झालेलं आहे दिवाळीच्या वेळेस आणि बऱ्याच महिलांना हा प्रश्न होता की ताई, जुना झाडू जो असतो त्या झाडूचं काय करावं. आणि तसं देखील झाडू जो असतो तो लक्ष्मी स्वरूप असतो. आपण जी पूजा करत असतो, दिवाळीला लक्ष्मीपूजन करतो, अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण धन खरेदी करतो, म्हणजे सोने नाणे घेण्यापेक्षा झाडू घेतलं होतं त्याला खूप महत्त्व असतं आणि सोन्यापेक्षाही मौल्यवान म्हणजे आपला झाडू असतो. माता लक्ष्मीचं स्वरूप आपल्या झाडूमध्ये असतं. बरेच लोक म्हणतात की फक्त झाडू मारतो, तर नाही, झाडू मारायचं काम फक्त झाडू करत नाही, तर आपल्या घरातील नकारात्मकता जी असते, आपल्या घरातील घाण जी असते ते बाहेर काढायचं काम हा झाडू करत असतो. म्हणजेच माता लक्ष्मी स्वरूप आपला झाडू असतो. तर या झाडूला आपण आपल्या घरामध्ये आता लक्ष्मीपूजन झालेलं आहे आणि लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आपल्या घरातील जो झाडू असतो तो आपण काय करावा हा प्रश्न बऱ्याच महिलांचा होता. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, बघा झाडू जो असतो हा आपल्या घरात पूजन केल्यानंतर तो झाडू आपण जेव्हा वापरायला काढत असतो त्याला आपण बघा एक जो मौलीचा धागा असतो, नाडा असतो, तो बांधत असतो, त्याची पूजा करत असतो. आता दिवाळीला अक्षय तृतीयालाच नाही तर बघा इतर वेळेस सुद्धा तुम्ही नवीन झाडू आणणार असणार तर त्याची पूजा करायची आधी आणि नंतर आपण वापरायला काढत असतो, बरोबर. तर त्याची ज्या प्रकारे आपण पूजा करत असतो त्याच पद्धतीने जेव्हा आपण जुना झाडू आपल्या घरातून बाहेर काढत असतो त्याला सुद्धा काही दिवस म्हणजे असतात जे शुभ अशुभ वेळ बघावा लागतो आणि तेव्हाच आपल्या घरातून बाहेर काढायचा असतो. आपण का म्हणजे दिवाळीच्या दिवशी जी सेवा 12 वाजता केली त्याचं फळ तोडून आपण बाहेर टाकलं, पण तो झाडू मात्र आपल्या घरात आहे. तर आपल्याला तो झाडू जो असतो त्याची सुद्धा यथाशक्ती व्यवस्थित वार बघूनच आपल्याला बाहेर काढायचा असतो. आपल्या घरात झाडू आणत असताना आपण जेव्हा आणतो तो देखील वार बघून आणत असतो. त्या पद्धतीने तुम्हाला सांगेल, आपल्या घरातील झाडू हा बाहेर जात असताना कधीही गुरुवार, शुक्रवार आणि मंगळवार हे वार जर असले तर कधीच आपल्या घरातून झाडू हा बाहेर काढायचा नाही. भलेही तो जुना असू द्या पण त्याला बाहेर टाकायचा नाही. तर तुम्हाला सांगेल, अमावस्या जो तिथी असतो किंवा शनिवार असतो, अमावस्या आणि शनिवार या 2 दिवसांना तुम्ही झाडू जो असतो तो आपल्या घरातून आपण बाहेर काढू शकतो. ठीक आहे, बाहेर काढणं म्हणजे आपल्याला त्यांना यथाशक्ती त्याची विल्हेवाट लावायची हे लक्षात घ्यायचं आहे. तर आपल्याला हे वार योग्य आहेत, मंगळवार, शुक्रवार आणि गुरुवार या दिवशी आपण कधीही झाडू बाहेर आपल्या घराच्या बाहेर काढू नका. आता बाहेर टाकल्यानंतर आपण कुठे टाकायचा, कचऱ्यात टाकले तर आपल्याला दोष लागत असतात. तसेच तुम्हाला सांगेल, तो झाडू काही काही महिला बोलतात जाळायचा का, तर जाळायचा अजिबात नाही, त्याचे सुद्धा आपल्याला दोष लागत असतात आणि आपल्या घरात संकट येतच असतात, त्यामुळे आपण कधीही जाळू नका. तर तुम्हाला सांगेल, हा झाडू जो असतो अशा एखाद्या ठिकाणी टाका की तिथे बघा झाड असेल, एखादी झाडाखाली तुम्ही ठेवून देऊ शकता. त्याचे जे फळं असतात ते प्लास्टिक असेल ते तुम्ही भंगारमध्ये किंवा अशा ठिकाणी देऊ शकता, जर प्लास्टिक वगैरे काढून, पण त्याचे फळं जे असतात ते ठेवून द्या, कारण पर्यावरणाची सुद्धा हानी व्हायला नको असं माझं म्हणणं आहे.
आणि ते तुम्ही टाकून देऊ शकतात. या पद्धतीने करा. ते झाड म्हणजे असं बघा की तिथे काही वास नसेल किंवा दुर्गंधी नसेल किंवा स्वच्छता असेल अशा ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे की नाही कचरा कुंडी आहे तिथे टाकू नका असं मी सांगेल. तसेच तुम्हाला सांगेल, हा झाडू जर तुमचं शेत असेल तर शेतात सुद्धा पुरून तुम्ही तिथे पुरू शकतात. माती टाकून द्यायची आणि पुरून द्यायचं तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने त्याची विल्हेवाट तुम्ही लावू शकतात. तसेच तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये जेव्हा आपण झाडू आणत असतो, दुसरा वार जर असला तर कोणत्या वारी आणायचं? तर आपल्या घरामध्ये झाडू तुम्हाला आणायचा असेल तर रविवारी तुम्ही आणू शकतात. त्यानंतर मंगळवार, शुक्रवार जो असतो ह्या वारी तुम्ही आणू शकतात. या पद्धतीने आपल्याला आणायचं आहे आपल्या घरामध्ये झाडू. पण जुना झाडू जो असतो तो आपण बाहेर नेताना किंवा आपल्या बाहेर घराच्या बाहेर काढताना या पद्धतीने आपल्याला त्याची विल्हेवाट लावायची आहे आणि थोडी काळजी जी असते ती आपल्याला करायची असते. आता झाडूविषयी जर सांगायला गेलं तर तुम्हाला सर्वप्रथम सांगेल, झाडूला कधीही आपला पाय लागला किंवा आपण फिरत असतो, मुलांचा पाय लागला तर आपण स्वतःहून नमस्कार करायला शिका आणि तिथे माफी मागायची झाडूची, कारण माता लक्ष्मी स्वरूप असतो. जर आपण पाय पडला नाही किंवा चुकून आपला पाय लागला तर त्याचे सुद्धा दुष्परिणाम आपल्या घरामध्ये बघायला मिळतात आणि आपल्याला सवय लागली की आपल्या मुलांना सुद्धा ती सवय लागत असते. म्हणून आपल्या मुलं असो किंवा आपण असो, ह्या सवयी आपल्या घरामध्ये बाळगायला शिका. तसंच तुम्हाला सांगेल, झाडू मारायचं असेल आपल्या घरामध्ये तर सर्वप्रथम सूर्योदयापूर्वी किंवा बघा सकाळी आपण घर साफ करत असतो, लादी वगैरे पुसतो तेव्हा घर साफ करतो तेव्हा करायला चालेल, पण मात्र संध्याकाळचा जो कालावधी असतो, प्रदोष काळ, लक्ष्मी माता येण्याचा काळ जो असतो संध्याकाळचा, बघा झाडू मारायचा जो कालावधी असतो योग्य वेळ कोणती असते तर बघा झाडू मारण्यासाठी योग्य वेळ ही संध्याकाळी तुम्ही 6च्या आधी झाडू मारून घ्यायचा, आपल्या घरामध्ये स्वच्छ करून घ्यायचा. 6:30 नंतरचा 8 नंतरचा जो कालावधी असतो तो माता लक्ष्मी आगमन जे होत असतं आपल्या घरात तो कालावधी असतो. त्यावेळी कधीही चुकून आपल्या घरात झाडू मारायचा नाही. याचे सुद्धा दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळतात. माता लक्ष्मी येऊन वापस जात असतात, आपल्या घरामध्ये त्या कधीच वास करत नाही, म्हणून ही चूक सुद्धा तुम्ही करू नका. आणि अजून एक सांगेल, जो कचरा असतो आपण जर तिथे लावलेला असेल रात्रीच्या वेळी तर तो कचरा अलगदपणे आपण भरून घ्यायचा आहे, पण मात्र आपल्या घराच्या बाहेर टाकायचा नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं. आपण बघा शहरामध्ये राहत असतो, कचऱ्याचा डबा असतो, आपण रात्रीच बाहेर कचऱ्याचा डबा ठेवत असतो, बऱ्याच म्हणजे नाही होत बऱ्याच लोकांकडनं ही सुद्धा गोष्ट, पण सांगू का, कचरा हा कधीही रात्री ठेवायचा नसतो. कचरा जो आपला कचऱ्याचा डबा असतो किंवा ते आपल्या घरात रात्रीच बाहेर टाकू नये अशी मान्यता आहे. तर सकाळी कचरेवाली जेव्हा येते तेव्हा त्यांना कचऱ्याचा डबा द्या असं तरी चालेल, कारण मी त्या प्रकारे करते म्हणून तुम्हाला सांगेन, मी सकाळी कचऱ्याचा डबा बाहेर ठेवत असते. तर शक्य झालं तर अशा पद्धतीने तुम्ही करा आणि नाही शक्य झालं तर तो नाईलाज असतो त्या गोष्टीला. पण एवढं सांगेल की कचरा मात्र आपल्या घराच्या बाहेर जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच नवीन झाडू केव्हाही आणा तुम्ही, नंतर म्हणजे बघा अक्षय तृतीया असू द्या किंवा मग आपला दिवाळी असू द्या, त्यावेळेसच नाही तर अधूनमधून केव्हा जरी तुम्ही झाडू आणला तर त्या झाडूची मात्र आपल्याला पूजा केल्याशिवाय किंवा त्याला नाडा बांधल्याशिवाय आपण कधीही हा झाडू जो असतो त्याला झाड म्हणजे आपल्या घरात वापरायची सुरुवात करायची नाही, त्याची आधी पूजा करायची, नमस्कार करायचा आणि नंतर आपण वापरायला सुरुवात करायची आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत झाडूविषयी. आणि माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून झाडू आपल्या घरात वास करत असतो. झाडू कधीही कोणाच्या दृष्टीस येणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं आहे. आपण अशा ठिकाणी ठेवा की म्हणजे आपल्याला स्वतःला माहिती असेल, फक्त या ठिकाणी ठेवा, नजरेच्या समोर पडणार नाही असं ठेवू नये. कारण बघा पैसा असतो, आपण पैसा असं समोर ठेवतो का लोकांच्या? नाही ना. त्या पद्धतीने झाडू जो असतो हा सुद्धा महालक्ष्मी स्वरूप असतो, म्हणून त्याला सुद्धा आपण एका ठिकाणी अशा ठिकाणी ठेवा की येता येता बरोबर की तो नजरेच पडणार नाही. तसेच झाडू जो असतो तो आपल्या बेड खाली, आपण जिथे झोपतो बेडच्या खाली कधीही ठेवू नका. झाडू हा बायचान्स बघा कपाट असेल, तुमच्या घरी दिवाण असेल बसण्यासाठी, ती त्याच्या खाली ठेवला चालेल, पण बेडच्या खाली कधीही झाडू ठेवू नका, ही चूक करू नका. झाडू उभा ठेवू नका, आडवा ठेवायचा प्रयत्न करा. तुमच्या घरी तुमच्याकडे उभा ठेवत असेल ठेवा, पण सहसा मी सांगेल की आडवाच ठेवायचा प्रयत्न करा. भले तुम्ही दरवाजाच्या मागे ठेवत असणार, बऱ्याच लोकांकडे ठेवला जातं, तर तुम्ही आडवा ठेवा, उभा ठेवू नका असं सांगेल. तर ह्या काही गोष्टी ज्या असतात त्या खूप परंपरेनुसार चालत आलेल्या आहेत आणि ह्या परंपरा जपणं खूप महत्त्वाचं असतं. तो झाडू जो असतो, जुना झाडू असेल तर तुम्ही तुमच्या बिल्डिंगमध्ये झाडू मारण्यासाठी देऊ शकतात, त्याचा वापर होईल त्या पद्धतीने तुम्ही करावी. पण तुम्हाला एकच सांगेल, त्याची विल्हेवाट लावताना व्यवस्थितपणे लावावी. नाहीच तुमच्याकडनं शक्य झालं तर एखादी झाड असेल जिथे स्वच्छ जागा असेल तिथे तुम्ही ठेवून येऊ शकतात. या पद्धतीने या झाडूची विल्हेवाट लावायची. तर ह्या झाडूविषयी ही जी माहिती होती, हा प्रश्न विचारण्यात आला होता आणि बऱ्याच महिलांना हा प्रश्न पडलेला आहे की आता दिवाळी गेल्यानंतर जुन्या झाडूचं काय करावं, तर अशा पद्धतीने आपण त्याचा विल्हेवाट लावायची आहे. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला नक्कीच समजली असेल, आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.